हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी काजल. स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या मराठी युट्यूब चॅनलवरती आणि एका नवीन व्हिडिओमध्ये सुद्धा. तर मी आज तुम्हाला घेऊन आलेले आहे एका भव्य अशा शॉपमध्ये, जिथे की तुम्हाला रुखवताचं सगळं सामान मिळेल. रुखवताचं भव्य दालन म्हटलं तरी चालेल, जे की महेश प्रोव्हिजन स्टोअर्स म्हणून आहे महात्मा फुले मंडईमध्ये. तर ते मी आज तुम्हाला पूर्णपणे एक्सप्लोअर करून दाखवणार आहे की ज्यामध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारच्या टोकऱ्या वगैरे मिळणार आहेत किंवा रुखवतासाठीचं जे काही तुम्हाला सामान लागतं, चौरंग पाटापासून सगळं, ते सगळं तुम्हाला या स्टोअरमध्ये अवेलेबल असणार आहे. आणि पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्ही रिटेल होलसेल दोन्ही खरेदी करू शकता. तुमचं शॉप असेल स्वतःचं तर त्यासाठीही तुम्ही खरेदी करू शकता. खूप सुंदर असं स्टोअर आहे आणि वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये, मेटलमध्ये सुद्धा आपल्याला इथे सगळं बघायला भेटणार आहे. आणि इको फ्रेंडली सुद्धा काही गोष्टी इकडे अवेलेबल आहेत आणि खूप रिझनेबल रेटमध्ये आहेत, 150 पासून सुरू आहेत. तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते सगळं दाखवणारच आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला तर लाईक, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका की हा व्हिडिओ कसा वाटला. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि सगळ्या गोष्टी पाहून घेऊयात. तर आता आपण आलेलो आहोत जाधव बंधू रुखवतवाले यांच्या शॉपमध्ये, जिथे तुम्हाला रुखवताच्या सगळ्या प्रकारचं सामान बघायला भेटणार आहे. आणि त्या शॉपचे ओनर आहेत महेश सर आणि त्यांच्या मिसेस आता आपल्या सोबत आहेत अश्विनी ताई. तर हे दुकान पूर्णपणे एक्सप्लोअर करून त्या आपल्याला सांगतील या दुकानामध्ये काय आहे, त्याचे प्राइस रेंज काय सुरू आहेत. तर अश्विनी ताई, पहिलं तर तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
<laughs> आणि तुमच्या किती वर्ष झाले हे दुकान चालू आहे इथे?
नमस्कार. आपलं तसं 40 वर्ष झालं हे दुकान चालू आहे.
40 म्हणजे पिढ्यान पिढ्या चालत आलेलं.
पिढ्यानपिढ्या हे चालत आलेलं आहे.
ओके.
तर आपल्याकडे म्हणजे लग्नाचं, मुंजीचं, परत म्हणजे बेबी शॉवरचं पण, साखरपुड्यासाठी लागणारं सर्व सामान आपल्याकडे उपलब्ध होईल.
हा. ओके. ओके.
आणि चॉईस पण भरपूर आहेत. मग अगदी कमी रेंज पासून जर तुम्हाला हाय रेंज पर्यंत पाहिजे असेल तर तुम्हाला सगळ्या म्हणजे प्राइस मध्ये अवेलेबल आहेत वस्तू.
ओके. तर चला मग आपण एक एक बघायला सुरुवात करूयात.
चालेल. रुखवताच्या वस्तू आपण इथून पाहायला सुरुवात करूया. साधारण ह्याच्यापासून सुरुवात होते. हा सप्तपदींचा पूर्ण सेट आहे.
हा,
तर हा 100 रुपयाला 3 आहे.
100 रुपयामध्ये 3.
100 रुपयामध्ये 3 सेट आहेत.
ओके.
तर तुम्ही प्रत्येकाचं ह्याच्यामध्ये महत्व लिहिलेलं आहे की सौभाग्य अलंकार का घालतात, आईचा निरोप आणि सप्तपदी का करतात, हा 7 वचन राहतात, त्याचं प्रत्येक पावलाचं महत्व दिलेलं आहे.
हा हा. ओके. म्हणजे जे 7 वचन राहतात त्यांच्याबद्दल लिहिलेलं आहे. ओके. ओके.
त्याच्यानंतर आपल्याकडे तुळशीचे प्रकार आहेत.
हा,
तर 100 रुपयापासून आपल्याकडे तुळस अवेलेबल आहे.
100 रुपयापासून.
100 रुपयापासून तुम्हाला साध्या पुठ्ठ्यामध्ये, ॲक्रेलिक मध्ये, परत दगडी आहे, पीओपी मध्ये, म्हणजे प्रत्येक वस्तूमध्ये आपल्याला व्हरायटी पण आहे आणि प्राइस पण, हो दगडीमध्ये पण आहे.
ओके. हा. ओके. अच्छा, दगडीमध्ये पण मिळेल. दगडीमध्ये पण मिळेल. ओके.
तर डोलीमध्ये पण सेम तसंच आहे. डोली पण 100 रुपयापासून आपल्याकडं अगदी म्हणजे थीम मध्ये जर घेतली तर 1500, 2500 अशा पण आहेत.
हा.
अगदी रिअल डोली बस म्हणजे नवरी बसली आहे तशी पण आहे आपल्याकडे.
ओके. अच्छा. हा हा.
आपण तिथे पाहूया पुढे.
हा. हा.
तर हे सनई चौघडा आहे, पान सुपारी आहे.
हे सप्तपचनी म्हणजे सप्तपदी करताना ज्या सुपाऱ्या लागतात त्याच्यासाठी ह्या 7 सुपाऱ्या आहेत डिझायनर.
हा, अच्छा, म्हणजे डिझाईन वगैरे केलेलं आहे त्याला वरतून. ओके.
आता ह्या 2 अवेलेबल आहेत, अजून भरपूर डिझाईन आहेत.
हा.
तर ह्या 150 पासून तुम्हाला दिसतील, भरपूर व्हरायटी आहे आपल्याकडे.
150 पासून सुरुवात आहे ह्याची.
हो, 150 पासून.
ओके.
त्याच्यानंतर हे पान सुपारी आहे, हे पण तुम्ही मांडू शकता रुखवतावर.
हा.
हे 60 रुपयापासून अवेलेबल आहे.
ओके.
त्याच्यानंतर ओटीचं सूप आहे, हळदी कुंकाचे करंडे आहेत, ते पण तुम्हाला अगदी साधे फायबरचे म्हणजे अगदी 30-40 रुपयापासून तुम्ही बघू शकता आपल्याकडे करंडे आहेत, पासून करंडे आहेत.
हा, 30-40 रुपयापासून सुरुवात आहे.
आणि जर तुम्ही डझन वगैरे घेतले संक्रांतीच्या वाणासाठी वगैरे तर अगदी तुम्हाला 20 रुपयापासून पण ते अवेलेबल होतील.
ओके. हा हा हा. 20 रुपयापासून पण.
होलसेल प्राइस पण आहेत आपल्याकडे.
ओके ओके.
आणि हे मेटलचे करंडे आहेत, काहींना अगदी लाकडी पारंपरिक पद्धतीचे पाहिजे असतील तर ते पण आपल्याकडे आहेत.
वाव, खूप सुंदर आहे हा. खूप सुंदर आहे. 4 ब्लॉक दिलेले आहे त्याला.
हे खिरींचे प्रकार आहेत, तर हे लग्नाच्या रुखवतात पण मांडतात आणि मुंजीसाठी पण लागतात, मुंजीसाठी पण हे आवश्यक असतं.
मुंजीसाठी पण लागतात. ओके.
तर हे बघू शकता तुम्ही 12 प्रकार आहेत. तर ह्याची प्राइस 350 आहे, 350.
काय राहील? 350 आहे. ओके.
शेवई सेट आहेत आपल्याकडे. तर ह्याच्यामध्ये आता कलर मध्ये पण आहे, साधा पण तुम्ही बघू शकता, साध्यामध्ये पण आहे.
कलर मध्ये.
हे बघा, बघू शकता. हे अगदी 250 पासून स्टार्ट आहेत.
खूप सुंदर आहे. 200.
आईस्क्रीमच्या गाड्यांचं घर आहे, म्हणजे तुम्ही बैलगाडी बघू शकता तुम्ही.
वा.
ही आपल्याकडे 150 ला आहे, पोत्यांसहित भरलेली. ही आहे लाकडी आहे. त्याच्यानंतर ही फायबरची आहे,
ओके.
ही 350 ला आहे.
हे बैल वगैरे कशाचे?
हा, फायबरचे
फायबरचेच आहेत? फायबरचेच आहे. ओके.
स्टार्टिंग 150 पासून आहे.
150 सुरू. ओके.
ह्याच्यामध्ये फायबरचे आहेत, लाकडी आहेत, अगदी सागवानी पण आहेत, सागवानी पण आहेत.
हा, सागवानी मध्ये पण.
डेकोरेटिव्ह ताटं आहेत, नवरदेवाला ओवाळण्यासाठी वगैरे पण लागतात. त्याच्यानंतर हे बघा, हा आपल्याला पूजेसाठी किंवा मुलीला पण देतात लग्नात रुखवतात.
आपण वेगवेगळ्या पूजेसाठी पण यूज करू शकतो. हा.
त्याच्यानंतर 12 सणांसाठी पण तिला उपयोगाला येतं ताट. तर 250 पासून बघू शकता तुम्ही डिझाईन वगैरे आणि व्हरायटी आहेत.
हे ह्याची काय रेट राहील ह्याचा?
हे 450 ला आहे.
ओके. खूप सुंदर डिझाईन वगैरे केलेले आहे. पूर्ण मण्यांचं आणि डायमंडचं वर्क आहे ना त्याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये फायबर, स्टील आणि लाकडी अशा तिन्ही प्रकारची ताटं वापरली आहेत.
हा, तिन्ही प्रकारची मिळतील.
हो, तिन्ही प्रकारची तुम्हाला अवेलेबल होते. हे हंडीचे वेगवेगळे प्रकार आहेत, अशी मण्यांची वगैरे पण बघू शकता. त्यानंतर
काय प्राइस रेंज राहील या हंडींमध्ये?
हे 350 ला आरसा आहे, हे पण तुम्हाला 250-300 पासून अवेलेबल आहे.
ओके.
हे सुनमुखासाठी लागणारा आरसा आहे, सुनमुखासाठी लागणारा हो.
हेवी आहे. सुनमुखासाठी यूज करता. ओके.
ह्याच्यामध्ये पण 3-4 डिझाईन आहेत आणि 2 शेप आहेत. हे बघा, हे असं
एक सर्कल मध्ये आणि एक स्क्वेअर मध्ये.
स्क्वेअर मध्ये तुम्ही मुलीला पण देऊ शकता रुखवतात आणि मुलाकडचे पण घेतात हे सुनमुखासाठी लागणारे.
ओके. ओके.
तुमची पण ही नवीन तामण वगैरे लागतं अगदी छोट्या पूजेसाठी, तर हे पण आपल्याकडे आहे सिल्वर कोटिंगचं.
हा हा.
नुसते कलश पण लागतात, तर हे पण आहे आपल्याकडं.
सिल्वर कोटिंगचा आहे.
हा, सिल्वर कोटिंग म्हणजे गोट्या चांदीसारखं, अगदी हुबेहूब चांदीसारखं दिसणार.
गोटा चांदी सारखा. ओके.
काय प्राइस राहील याची?
हे 250, 350, जर 750 असं पूर्ण पूजेचं कन्यादानाचं ताट तुम्हाला अवेलेबल होईल.
ओके, म्हणजे ओके, कन्यादानाचं ताट आहे का हे? अच्छा.
काही काही असं लग्नामध्ये जेवणासाठी ताटं पाहिजे असतात मोठी मोठी, नवरा नवरीसाठी किंवा सवाष्णींसाठी, तर हे पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
हा हा. ओके, सेट पण मिळतील.
60 रुपयापासून नारळ अवेलेबल आहेत आपल्याकडे.
ओके.
त्याच्यानंतर कलश आहेत 250, म्हणजे काही पूर्ण कलशचा सेट येतो.
हा, पूर्ण कलर्सच हेच येते का सेट? ओके.
ह्याच्यामध्ये पण 3-4 डिझाईन आहेत. हे बघा, शुभ लाभ किंवा मण्यांचे
तुमचं 150, त्या शेणाचे 250. इकडे या लाईनीमध्ये.
आणि बाशिंगाचे पण भरपूर प्रकार आहेत. छोटे बाशिंग पण आहेत आपल्याकडे आणि मोठ्या तुऱ्याचे पाहिजे तर मोठ्या तुऱ्याचे पण आहेत. 250 पासून बाशिंग आहे.
एखाद्या शॉप साठी वगैरे खरेदी करायचं असेल तर ते होलसेल रेट मध्ये पण मिळेल तुमच्याकडे.
हो, होलसेल रेट लागतील त्यांना.
ओके.
ह्या ताटाभोवतीच्या रांगोळ्या आहेत, ह्या पण छान, म्हणजे नवरा नवरीच्या किंवा सवाष्णींच्या ताटाला लावतात.
ओके, केळवणाच्या टाइमला पण युज करू शकतो आपण.
तर ह्या हो केळवणासाठी 150 पासून आपल्याकडे ह्या व्हरायटी आहेत.
150 पासून. ओके, वेगवेगळ्या कलर मध्ये अवेलेबल असतील.
वेगवेगळ्या कलर्स आणि डिझाईन, नाजूक मोत्यांच्या. हे बघा, असे तुम्ही कलर्स आणि डिझाईन वेगवेगळी आहेत.
ओके.
त्याच्यानंतर हळदीचे सेट आहेत. हळदीचे सेट पण तुम्हाला 250 रुपयापासून स्टार्ट आहे. हे बघा, हे 250, त्याच्यानंतर 350.
ओके, त्या सेट मध्ये पूर्णच राहतं ना सगळं?
हा पूर्ण सेट आहे.
ओके.
तर काहींना लॉंग हार वगैरे नसेल पाहिजे तर ते तसे कस्टमाइज पण करून मिळतात आपल्याकडे.
कस्टमाइज पण करून मिळतात. ओके.
आणि हे पण छान आहेत. हे पण तुम्हाला 750 ला पूर्ण सेट मिळतो.
750 ला.
म्हणजे आपण बेबी शॉवर साठी किंवा हळदी मेहंदी तिन्ही कार्यक्रमांना उपयोग होतो.
ओके, छान आहे. कलरिंग वगैरे पण खूप सुंदर आहे त्याचं.
हो. आणि ही नवीन आलेली पायघडी आहे. ही तुम्ही गृहप्रवेशासाठी पण वापरू शकता किंवा सप्तपदी करताना पण ह्याच्यावर 7 सुपाऱ्या मांडून तुम्ही असं म्हणजे फोटो सेशन साठी पण छान वाटतं.
ओके.
त्याच्यानंतर अक्षदांच्या पिशव्या आहेत आपल्याकडं साध्या, तर ह्या 30 रुपयापासून आहेत. 30 रुपयाला 100 पण आहेत. जास्त क्वांटिटी मध्ये घेतलं तर आपण कमीही करतो.
ओके, हा कितीला पूर्ण पॅकेट?
तर हा 150 रुपयाला पूर्ण 100 बटवा आहे भरलेला.
100 बटवा आहे का? ओके.
आणि जर तुम्हाला रिकामे पाहिजे असेल तर हे 100 रुपयाला आहे.
ओके.
अंतरपाटमध्ये पण तुम्ही बघू शकता, हे राम सीताचं डिझाईन आहे.
ओके, डिझाईन मध्ये आलेला आहे आंतरपटच्या.
हा, परत हे डोलीचं पण एक डिझाईन आहे.
ओके.
तर हे कॉटनचे घेतले तर 350 पासून स्टार्ट आहे. हे सिल्क मध्ये,
कॉटनचे सिल्क मध्ये. ओके, सिल्कची काय रेंज राहील?
सिल्क 550 ला आहे.
550 ला. ओके.
हे ताटावरचे रुमाल आहेत, त्याच्यामध्ये पण भरपूर डिझाईन कलर तुम्हाला अगदी 120-150 रुपयापासून स्टार्ट आहेत.
हे बनवून मिळतं का तुमच्याकडे? म्हणजे जी डिझाईन पाहिजे झुल्यामध्ये वगैरे रेडीमेड येतं.
नाही, हे असंच येतं, म्हणजे ह्याच्यामध्ये एकच डिझाईन येते.
ओके.
हो.
ओके.
हे नवरीसाठी लागणारं मेकअप बॉक्स आहे, म्हणजे अगदी साध्या पद्धतीचं पाहिजे असेल तर ते पण मांडण्यासाठी फक्त घेतात, हा रुखवतावर ठेवण्यासाठी.
ओके. रुखवतावरती ठेवण्यासाठी. ओके.
तर हे 150, 250, 350 असे तीन साईज आहे त्याच्यामध्ये. आता ह्या साखरपुड्यासाठी लागणाऱ्या सगळ्या टोपल्या आहेत, तर ह्या तुम्हाला 25 रुपयापासून अगदी अवेलेबल आहेत.
हा. ओके, म्हणजे जे आपण फ्रुट्स वगैरे ठेवायसाठी यूज करतो ते.
हा, फ्रुट्स
ओके.
किंवा फराळाचे पदार्थ तुम्ही ह्याच्यामध्ये भरू शकता.
ओके, म्हणजे वाण वगैरे काय द्यायचं असेल तर त्याच्यासाठी यूज होतात ना या.
हा.
छोट्यापासून मोठ्या वेगवेगळ्या डिझाईन मध्ये पण अवेलेबल आहेत.
आणि डेकोरेटिव्ह पाहत असाल तर हे बघा, इथे भरपूर व्हरायटी आहे. आणि डेकोरेटिव्ह मध्ये जास्त क्वांटिटी मध्ये घेतल्यानंतर तर अजून रेट कमी होतात. ह्यात 40-60 पासून पुढे आहेत.
ओके. 40-60 पासून पुढे. ओके, म्हणजे छोट्या आणि मोठ्या तशा पाहिजे असतील तर मोठ्यामध्ये पण अवेलेबल आहे.
मोठ्या मग त्या 250, 350 त्या रेंजमध्ये जातात.
ओके. ओके.
हे बघा, हे पण आहे डेकोरेटिव्ह सूप आणि दुर्डी.
किती दोन्हीचे मिळून काय प्राइस रेंज जाते ह्याचे?
हे 500 रुपयाला सेट बसतो पूर्ण.
500 रुपयाला सेट बसतो पूर्ण. ओके.
त्याच्यामध्ये पण साईज आहेत. हा,
तर ह्या अशा छोट्या छोट्या टोकऱ्या आहेत, ज्या की याला म्हणजे या आपण बंदही करू शकतो, ज्याच्यामध्ये चॉकलेट्स वगैरे स्टोअर करायला किंवा कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर या अशा टोकऱ्या आपण यूज करू शकतो. हे बघा, वरून असं पूर्ण हे असं ओढलं की हे बंद पण होतं.
मिळेल. कधी घ्यायचं आता?
खूप सुंदर अशा आहेत. ह्याच्यामध्ये छोटी मोठी सगळ्या डिझाईन मध्ये आणि वेगवेगळ्या शेप मध्ये अवेलेबल आहेत.
या तुम्ही. हा, चालेल.
हा स्क्वेअर शेप आहे, हा हार्ट शेप आहे. हे मोठ्यामध्ये मोठ्या टोकरीमध्ये अवेलेबल आहे, ज्याच्यामध्ये आपण फ्रुट्स वगैरे म्हणजे ठेवू शकतो.
2 नंबरचे 150 पासून आहे, 150 द्या ना.
छोट्या मोठ्या अशा बऱ्याच साईज मध्ये टोकऱ्या दिलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे सामान ठेवून ते रुखवतावरती मांडू शकतो.
नाही, ऐका ना, युट्यूबला व्हिडिओ आहे, रेट कळतील.
मध्ये खूप सुंदर असं हे धाग्यांचं केलेलं आहे आणि साईडनी पूर्ण गोल्डन कलरची पट्टीचं डिझाईन दिलेलं आहे ह्याला.
हा,
आणि याचा शेप पूर्ण असा एका बोटीसारखा असल्यासारखा आहे आणि खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये पण छोट्या मोठ्या साईज तुम्हाला जशी पाहिजे तशा साईज मध्ये मिळतील. मध्ये बनवलेला आहे आणि याच्यामध्ये प्लास्टिकच्या मटेरियलचा यूज केलेला आहे. तर याच्यामध्येही तुम्हाला बऱ्याच हे हातामध्ये पकडू शकतो अशी टोकरी पण आहे आणि छोट्या मोठ्या साईज पासून बऱ्याच इथे अवेलेबल आहे.
म्हणजे हे.
जिथे छोट्या साईज आहेत त्याच्या खाली मोठ्या आहेत. हे कागदापासून बनवलेली टोकरी आहे, तर पूर्ण इको फ्रेंडली पण आहे. असं नाहीये की पूर्ण याच्यामध्ये मेटलच यूज होतोय. हे पूर्ण कागद आहे, पण वाटत नाहीये हे कागदाचं आणि दोन कलर मध्ये अवेलेबल आहे हे. इथे हातात पकडायच्या टोकऱ्या पण भरपूर साऱ्या म्हणजे वेगवेगळ्या शेप मध्ये आहेत, सर्कल मध्येही आहेत आणि याचा असा वेगळा शेप आहे. इथे तुम्हाला कलरही त्याच्यामध्ये दोन प्रकारचे बघायला भेटतील. वुडन ट्रे आहे, खूप सुंदर आहे. याच्यामध्ये पूर्ण लाकडाचा उपयोग केलेला आहे, खूप सुंदर असं दिसतंय हे. ह्याच्यामध्येही वेगवेगळे शेप बघायला मिळतील. या साईडला बघू शकता तुम्ही, खूप वेगवेगळे शेप आहेत आणि कलरिंगचं कॉम्बिनेशन पण खूप सुंदर केलेलं आहे. या साईडला हे या साईडला हे डिझायनर बॉक्सेस आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही नवरीची साडी किंवा असं नवरदेवाचे सूट वगैरे ठेवून ते पॅक करून त्यांना देऊ शकता. रुखवतावरती मांडायचं असेल तर त्यासाठी हे बॉक्स यूज करू शकता किंवा गिफ्ट वगैरे द्यायचं असेल तरी असे पकडायचे हँडलचे ट्रेही इथे अवेलेबल आहेत.
ह्या फायबरच्या आहेत बास्केट. ह्याच्यामध्ये म्हणजे छोट्यापासून अगदी की म्हणजे ड्रायफ्रूट, चॉकलेट, बर्फी किंवा लाडू वगैरे ते पण तुम्ही पॅक करू शकता.
ओके. हा. ओके, म्हणजे दुरड्यांच्या जागी हे पण आपण यूज करू शकतो.
हा, हे पण वापरू शकता एकदम. म्हणजे वजन पेलवतं त्यांना.
ओके, वजन म्हणजे सहन करू शकता, त्या तुटणार नाही किंवा काही डॅमेज वगैरे जाणार नाही यांना.
हो.
ओके, ते
आणि सिल्वरचं घेतलं तर तुम्हाला बसेल 2000ला एक चौरंग दोन पाट.
ओके.
त्याच्यानंतर मीना वर्क मध्ये येतो तो 2500ला बसतो.
हो.
कॉपरचा पण आहे, तुम्ही बघू शकता कॉपरची डिझाईन आहे, त्याच्यामध्ये फायबरचे ग्लास आहे, तो बसतो तुम्हाला 2500ला पूर्ण सेट.
ओके, म्हणजे कोटिंग केलेलं आहे का त्याचं?
हो, पत्रा वर्किंग आहे मेटलचं, त्याच्यामुळे पाणी लागलं तरी खराब नाही होत.
मेटलचं कोटिंग आहे. ओके ओके, खराब नाही होणार. हे लाकडीची काय रेट राहतात?
1050ला.
1050. ओके.
हे हळदी आणि मेहंदीसाठी प्लॅटर.
हळदी आणि मेहंदीसाठी.
हा
ओके, म्हणजे हळदीच्या तिथे हे आपण यूज करू शकतो.
हा, ताट म्हणजे सजवू शकतो आपण ह्याच्यामध्ये कोण किंवा सुट्टी हळद वगैरे मिक्स करू शकतो.
ओके,
हे 250 पासून स्टार्ट आहेत.
250 पासून सिंगल मध्ये येईल, डबल मध्ये येईल.
हो, Single, double.
Okay, आणि ते मेटल मध्ये वगैरे दिसतात, ते कशासाठी यूज करतो आपण?
ते ड्रायफ्रूट बॉक्स म्हणा की तुम्ही हळदी कुंकू किंवा दोनच जर बाउल घेतले तर तुम्ही पेढा बर्फी ठेवण्यासाठी पण युज करू शकता.
हा. अच्छा, तर हे ट्रे आहेत ज्याच्यामध्ये आपण रुखवताचं सामान नवरीला देऊ शकतो किंवा साडी वगैरे द्यायची असेल तर हे आपण देऊ शकतो. ह्याच्यामध्येही बऱ्याच वेगवेगळ्या डिझाईन आहेत. हे सिल्वर कोटेड ट्रे आहे, खूप सुंदर आहे बघा. याच्यावरती भरपूर अशी नाजूक अशी खूप छान डिझाईन आहे. आणि इथे गोल्डन कोटेड मध्ये पण हा ट्रे आहे. हेवी आहे आणि खूप सुंदर असा आहे. याच्यावरती पण भरपूर सुंदर अशी डिझाईन आहे आणि खूप छान हा ट्रे आहे. त्याच्यामध्ये बरेच वेगवेगळे आपल्याला शेप्स किंवा पॅटर्न किंवा कलर वगैरे अवेलेबल असलेले ट्रे बघायला भेटणार आहेत.
कुठलं? 300 रुपयाला. हे 200 रुपयाला.
हा बघा, हा पण खूप सुंदर असा ट्रे आहे. याला आतमधून पूर्ण असं डिझाईन वगैरे केलेलं आहे, चमकीचं डिझाईन आहे हे. आणि हे वूड मध्ये आहे. ह्याला हे आता नवीन मध्ये आलेलं आहे. तर याचा बोथ साइड यूज करू शकता तुम्ही. हे म्हणजे ऍज अ ट्रे म्हणून पण वापरू शकता किंवा फ्रुट्स वगैरे ठेवायला पण हे तुम्ही यूज करू शकता.
साठी लागणाऱ्या नवरा नवरीसाठी म्हणजे रिंग प्लेट्स आहेत सगळ्या. तर आपल्याकडं भरपूर डिझाईन आहेत, अगदी 250 रुपयापासून अवेलेबल आहेत.
ओके,
ह्या तुम्ही बघू शकता, ह्या ग्लासवर डिझाईन केलेली आहे.
हे फक्त 250 रुपयाला आहे.
नाही, हे ग्लासवरती वर्क केलेलं आहे, तर ह्याची रेंज तुम्हाला जाते की 750 पासून पुढे आहेत.
750 पासून पुढे आहे. ओके, पण 250 या रेंज पासून सुरू आहे सगळं.
आणि हा 250 पासून सुरू आहे. हे पण तुम्ही बघू शकता, हे पण नवीन आलेलं आहे पिंजरा टाईप.
ओके.
तर ह्याची प्राइस तुम्हाला 1500 रुपये आहे.
1500 रुपये. मेटल मध्येच बनवलेलं आहे ते.
आणि अगदी तुम्ही सगळ्या वस्तू जर आमच्या इथून म्हणजे जास्त मध्ये घेतल्या तर त्याची प्राइस अजून कमी होईल.
अजून कमी होईल. ओके, म्हणजे पूर्ण सामान जर, वाव, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
हे बघा, हे असं ओपन होतं.
या साईडला पण बघा भरपूर सगळ्या डिझाईन आहे त्याच्यामध्ये. या सगळ्या रिंग प्लेट्स आहेत. वेगवेगळ्या फंक्शनला बोर्ड यूज करायचे असेल तर इथं हळदीचा बोर्ड आहे, तिकडे मेहंदीचा बोर्ड आहे किंवा डोहाळे जेवणचा, लग्नाचे घर म्हणा, अन्नप्राशन संस्कार, चोर ओटी किंवा केळवण राहतं त्याच्यासाठी इथे सगळ्या प्रकारचे बोर्ड अवेलेबल आहेत. आणि त्याच्यामध्ये अशा वेगवेगळ्या डिझाईनही तुम्हाला बघायला मिळतील. इथे बघू शकता भरपूर सगळ्या क्वांटिटीमध्ये सगळ्या डिझाईन अवेलेबल आहेत, वेगवेगळे कलर आहेत आणि प्रत्येक प्रकारचे तुम्ही म्हणजे हळदी, अन्नप्राशन संस्कार जे काही तुम्हाला तुमचं फंक्शन आहे त्याच्यासाठी पाहिजे असणारा बोर्ड तुम्हाला इथे भेटून जाईल. विठ्ठल रुक्माईची किंवा राधाकृष्णाची म्हणा मूर्ती असं डेकोरेटिव्ह सेट म्हणून जर द्यायचं असेल तर तुम्ही असं या छोट्याशा छोटंसं गिफ्ट ही तुम्ही देऊ शकता. इथे बघू शकता तुम्ही त्याच्यामध्ये कलरही अवेलेबल आहेत आणि वेगवेगळ्या राधाकृष्णाची मूर्ती आहे याच्यामध्ये, याच्यामध्ये विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे, याच्यामध्ये गणपतीची मूर्ती आहे. तर वेगवेगळ्या मूर्त्या तुम्हाला याच्यामध्ये बघायला भेटतील. बघा इथे उरली आहे जे की तुम्ही म्हणजे दिवाळीला वगैरे पण यूज करू शकता. याच्यामध्ये पाणी वगैरे घालून किंवा आतमध्ये दिवा वगैरे लावायला, साईडून पणत्या वगैरे लावायला किंवा हळदीच्या कार्यक्रमाला हळद मिक्स करण्यासाठी तुम्ही याचा उपयोग करू शकता. तर बघू शकता याच्यामध्ये पण भरपूर सगळ्या डिझाईन आहेत आणि छोटी मोठी साईज हवी असेल तर याच्यामध्ये साईज ही अवेलेबल आहेत. आणि याची प्राइस रेंज 150-250 पासूनच पुढे चालू आहे. खूप रिझनेबल रेटमध्ये मिळते कारण हे पूर्ण मेटलचं आहे सगळं आणि खूप सुंदर आहे. फिनिशिंग वगैरे पण याचं खूप छान आहे, कुठेही ओबड दोबड नाहीये किंवा कुठे असं पत्रा वगैरे लागेल असं काहीच नाहीये आणि वेगवेगळ्या डिझाईन आहेत. हे पूर्णपणे पितळांच्या तारांपासून बनवलेलं बास्केट आहे, जे की तुम्ही म्हणजे फ्रुट्स वगैरे ठेवायसाठी किंवा म्हणजे कशासाठी यूज करू शकता बास्केटचा या. तर हे पूर्ण असं पितळाच्या मेटल पासून बनवलेलं आहे, म्हणजे पूर्ण तारा पितळाच्या आहे त्याच्या. प्राइस रेंज 500 पासून सुरू होतीये. छोटीशी अशी बास्केट हवी असेल तर ह्या शेप मध्ये बास्केट आहे. अशा म्हणजे स्क्वेअर मध्येही बास्केट इथे अवेलेबल आहे. टोकरी वगैरे पण दिलेली आहे. ही पण बघा पूर्ण पितळांच्या तारांपासूनच बनवलेली आहे. आणि हे फक्त नॉर्मल टोकरी आहे आणि त्याला हँडल वगैरे पाहिजे असेल तर हँडल वाली ही टोकरी तुम्हाला इथे बघायला मिळते.
रुखवतावरती ठेवण्यासाठी फ्लावर पॉट वगैरे पण घेतात, तर तेही तुम्हाला इथे अवेलेबल आहेत. हेही 100-150 पासून साधारणतः सुरू आहेत. हे छोटस बेबी वगैरे हे जर कोणा असं गिफ्ट वगैरे द्यायचं असेल तर हेही आपण देऊ शकतो. आजकाल पद्धत चालू आहे की हे रुखवतावरती छोटा मुलगी आणि छोटा मुलगा असं म्हणून देतात, तर तेही तुम्हाला इथे अवेलेबल आहे.
ह्या सुपारी आणि अक्रोड पासून बनवलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये वाजंत्री, भिक्षावळ आणि अष्टवर्ग वगैरे अजून भरपूर येतात. तर आता आपल्याकडे सीझन असल्यामुळे थोडा माल म्हणजे शॉर्ट झालेला आहे. त्याच्यानंतर थीम मध्ये पण बघू शकता तुम्ही, जर अगदी प्रॉपर थीम पाहिजे असेल, अगदी खरेखरचे गुरुकुल म्हणजे पूर्वीपासूनच, तर ह्या थीम मध्ये पण बनवलेले आहेत की बट्टू आहेत अगदी रिअल सारखे, तर हे पण तुम्हाला अवेलेबल होऊन जातील.
एकदम रिअल वाटतंय हे.
ह्याची कॉस्टिंग साधारण 500-550च्या पुढे आहे. जसे बट्टू वाढतील तसे त्यांच्या रेंज आहेत.
ओके, हे बट्टू मध्ये का अष्टवर्ग?
हा, बट्टू मध्ये अष्टवर्ग.
साखरेचा रुखवत आहे जो की लग्नामध्ये दिला जातो. ह्याच्यामध्ये सगळं भेटते, ते जाता आहे, ताट आहे, प्लेट, वाटी किंवा असं छोटासा ग्लास, सगळ्या सगळ्या ह्याच्यामध्ये हा पूर्णपणे साखरेचा आहे. हे कुठला मेटल वगैरे किंवा कुठला धातू नाहीये. ह्याची प्राइस रेंज साधारणतः 750 पासून सुरू होते. आणि शकता तुम्ही या सागवानी बैलगाड्या आहेत. या ओरिजिनल म्हणजे प्युअर सागवान आहे, ज्या 1000 पासून सुरू होत आहेत. इथे बघू शकता याच्यामध्ये एक बसलेल्या मूर्त्या वगैरे याच्या पण दिलेल्या आहेत. खूप सुंदर वाटतंय याचं कलरिंग वगैरे डिझाईन वगैरे काढलेलं आहे. छोट्यापासून इकडे मोठ्यापर्यंत तुम्हाला सागवानमध्ये इथे बैलगाड्याही मिळतील. 5000च्या रेट पर्यंत इथे अवेलेबल आहेत. 1000 पासून साधारणतः 5000 पर्यंत इथे सागवानी बैलगाड्या मिळतात. इथे भांड्यांची झाल आहे, स्टील मध्येही आहे आणि तांब्याचं आहे ना, तांब्यामध्ये पण आहे. तर खूप सुंदर असा सेट आहे बघा, ज्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण सगळी भांडी आहेत, म्हणजे डबे, ग्लास, ताट, वाटी, म्हणजे जे काही घरामध्ये वस्तू असतात त्या छोट्या म्हणजे चमचापासून ते मोठ्या डब्यांपर्यंत अशा सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. स्टील मध्ये घेतलं तर ते तुम्हाला 1000 रुपयापासून सुरुवात होते. छोटे मोठे असे सेट अवेलेबल आहेत इथे, भरपूर असे सेट आहेत जे की तुम्ही रुखवतावरती देऊ शकता.
ह्या थीम आता सध्या खूप म्हणजे चालतात लग्नाच्या रुखवतामध्ये. तर अगदी म्हणजे काही काहींची अशी ऑर्डर होती की मुलीचा जन्म झाल्यापासून तिचा पूर्ण जीवन प्रवास रुखवतात दाखवावा.
ओके. ओके.
त्यासाठी बघा तुम्ही बघू शकता मुलीचा जन्म आहे, बारसा आहे, तिचे लहानपणीचे खेळ, ती शाळेत जातीये, मग कॉलेजला जातीये, त्याच्यानंतर तिचा कांदे पोह्याचा कार्यक्रम आहे, मग साखरपुडा कार्यक्रम होतो, हळदी समारंभ आहे, सप्तपदी, कन्यादान, असे सगळे सेट म्हणजे पूर्ण मांडलेला आहे तिचा जीवन प्रवास.
ओके. खूप सुंदर आहे हा. ओके. ओके, म्हणजे जन्मापासूनचा लग्नापर्यंतचा सगळा जीवन प्रवास आपल्याला ह्याच्यामध्ये भेटतोय.
ह्याच्यामध्ये मग तुम्ही नवरा नवरी जेवताना किंवा घाण्याचा जो कार्यक्रम असतो ते पण तुम्ही सगळे बघू शकता की जातं दळतीये, जातं दळतात सूप आखडणारी, म्हणजे अगदी म्हणजे विधीचे जे आधीचे जे कार्यक्रम होतात ना त्यासाठी लागणारे सगळे तुम्हाला विधी ह्याच्यामध्ये दाखवले जातात.
हम्म. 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 ओके, खूप सुंदर आहे खूप. म्हणजे हे चूल वगैरे किंवा जातं
हे सगळे 150 पासून पुढे.
150 पासून सिंगल पीस का? हा.
हो, आणि दगडी जर घेतलं तर तुम्हाला 500 रुपयापासून पुढे.
हम्म. ओके, दगडी म्हणजे छोटं मोठं जातं मिळतं याच्यामध्ये.
हे ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळं दाखवलंय की याच्यामध्ये काय काय आहे, बघू शकता तुम्ही. हे सगळेच तुम्हाला स्टिकर्स अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये अजून बेबी शॉवरचं पण आहे, त्याच्यामध्ये बलून्स वगैरे, तर हे पण डेकोरेशनचं सगळं पूर्ण सामान याच्यामध्ये मिळेल, पूर्ण सेट आहे.
पूर्ण सेटच आहे का तो बनवलेला? ओके.
त्याच्यानंतर आई बाबा, आता फोटोग्राफीचं फारच सगळ्यांना वेड आहे, तर ते आई बाबा आजी हे सगळे, हा
हा हा हा. काका काकी सगळंच येतं त्याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये बघा एवढे नावं आहेत. तर हे आहेत, हे 150-250 पासून स्टार्ट आहे.
बँगल बॉक्स आहे, सिंगल डबल मध्ये अवेलेबल आहेत.
सिंगल डबल चार ह्याचा पण बघू शकता तुम्ही. आणि ह्याचा तुम्ही ज्वेलरी बॉक्स पण करू शकता.
चाराचा पण आहे.
हे रॉड निघतात, त्याच्यामुळे तुम्हाला ज्वेलरी बॉक्स पण होऊ शकतो.
ओके. हा. ओके, काय प्राइस आहे याची?
ह्याची 350 आहे, मोठा सगळ्यात 350, छोटा 150.
350 आहे. ओके. 150. ओके.
तर देवकार्यासाठी पण लागणारं सर्व सामान आहे.
ओके.
म्हणजे आपल्याकडे बडणाचा पुडा, म्हणजे बडण मुलाचं किंवा मुलीचं, तर हे देवकार्यासाठी लागणारं सामान आहे.
ओके.
तर तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये बडण पुडा आहे, त्याच्यानंतर वाट्या, हळकुंड, वाट्या हळकुंड, त्याच्यानंतर बदाम सुपारी, हे पूजेसाठी पण लागतं.
ओके. हम्म. हम्म. हम्म.
सत्यनारायणची पूजा असो किंवा जागरण गोंधळ असो, ह्या सर्वांसाठी पण हे लागणारं सामान आहे आपल्याकडे.
ओके.
कापूर, अगरबत्ती, ह्या सगळ्या छोट्या छोट्या वस्तू पण आहेत.
हम्म.
गुलाब पाणी आहे किंवा अगदी नवरा नवरीची मळी काढण्याचं सामान पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
हम्म. ओके, म्हणजे तोरण वगैरे.
आणि हे तोरणाचे पण भरपूर प्रकार आहेत.
हम्म.
देवकार्यासाठी लागणारे तोरण पण वेगळे आहेत, सत्यनारायणची पूजा किंवा गृहप्रवेशासाठी लागणारे तोरण पण वेगळे आहेत.
हम्म. ओके. त्याच गोष्टीसाठी तुम्हाला या दुकानाच्या बाहेर जायची गरज किंवा बाहेर जाऊन शॉपिंग करायची गरज पडणार नाहीये.
नाही ते जेवण घ्यायला बोलवलं होतं ना,
देवपूजेच्या सगळ्या सामानापासून सगळं म्हणजे पूर्ण रुखवत म्हणजे जो काही मुलीचा लहानपणापासूनचा जीवन प्रवास असतो तिथपर्यंत तुम्हाला सगळं इथे अवेलेबल करून दिलेलं आहे आणि तेही रिझनेबल रेटमध्ये आहे.
ही म्हटली की मैंने नहीं पूछा किसके साथ गई है और किधर गई है, मेरे को क्या बुलाया इसलिए मैंने. आले का इथं? घरी कुठं आले आई?
तुम्ही ते रिटेल ही खरेदी करू शकता किंवा होलसेल जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्याच्यामध्ये अजून प्राइसची म्हणजे कमी केली जाते. होलसेल रेटमध्ये तुम्हाला ते अवेलेबल तुमच्या शॉपसाठी वगैरे खरेदी करायचं असेल तर तेही इथून तुम्ही खरेदी करू शकता, कारण शॉप खूप मोठा आहे आणि भरपूर क्वांटिटी इथे अवेलेबल आहे.
तर कुलूपच लावून जातात ती. आज पण कुलूपच होतं. हे पण
Thank you so much ताई, तुम्ही एवढी सगळी इन्फॉर्मेशन सांगितली आणि एवढं म्हणजे एवढा जास्त वेळ आम्हाला दिल्याबद्दल.
नाही नाही.
हा, तर या दुकानात खरेदीला यायचं असेल तर तुमच्या दुकानाचा ऍड्रेस काय राहील?
आपलं दुकान पूर्ण म्हणजे मंडई, प्रॉपर मंडईमध्ये आहे, बाबू गेनू पार्किंग मध्ये, आर्यन बाबू गेनू चौकामध्ये, आर्यन पार्किंग मध्ये.
Okay. Okay.
त्या दुकानाचं नाव आहे आपलं जाधव बंधू रुखवतवाले.
Okay, thank you. Okay, thank
तर अवश्य भेट द्या सगळ्यांनी.
you.
Thank. तर आता आपण हे पूर्णपणे स्टोअर एक्सप्लोअर केलेलं आहे, बघितलेलं आहे. सगळ्या व्हरायटीचं सामान इथे भेटतंय. सगळ्या क्वालिटीमध्ये पण अवेलेबल आहे आणि रेटही खूप रिझनेबल आहेत. तर या दुकानाचा ऍड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही दिलेला आहे आणि स्क्रीनवरतीही देत आहे, तर तुम्ही डिस्क्रिप्शन मध्येही जाऊन चेक करू शकता. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much.